नमस्कार माझ्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांनो, सुज्ञ पालकांनो व माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी sachinkokane तुमच्या सर्वांची आवडते या सारे शिकूया स्पर्धा परीक्षा Live या यूट्यूब चॅनेलवरती अगदी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माहीत असेल की 2024 डिसेंबरमध्ये NMMS परीक्षा होणार आहे आणि त्यासाठी या वर्षीचे जे 7वीचे विद्यार्थी आहेत ते नुकतेच 8वीमध्ये जातील आणि या परीक्षेसाठी पात्र होतील. तर त्यासाठी नक्की कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत, कोणकोणत्या प्रकारची कागदपत्र आवश्यक आहेत, एकंदरीत पाहिलं तर आपण त्या ठिकाणी कोणकोणते विषय त्या ठिकाणी असतात, कोणकोणते पेपर असतात, या संपूर्ण गोष्टी तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या आहेत. सर्वांनी त्या समजून घ्या आणि नक्कीच रोजच्या लाईव्हला जॉईन करा. रोज सकाळी 5 वाजता तुमच्यासाठी लाईव्ह आपण सुरू केलेला आहे, जेणेकरून आपले सर्वच्या सर्व विद्यार्थी दरवर्षी जे 4 ते 5 हजार विद्यार्थी सिलेक्ट होतात, त्याच पद्धतीने यावर्षी देखील आपले 4 ते 5 हजार विद्यार्थ्यांना 60,000 रुपयाची स्कॉलरशिप मिळाली पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, रोजच्या सकाळच्या 5च्या लाईव्हला जॉईन करा. लाईव्हची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनेलवरती सारे शिकूया सारे शिकूया यावरती तुम्हाला मिळेल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा सर्वांनी पाहून घ्या. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कधीही मी लाईव्ह आलो तर नक्कीच तुमच्यापर्यंत यूट्यूब ती लिंक पोहोचवेल. ओके, तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जर पाहिलं तर योजनेचं उद्दिष्ट पहा. इयत्ता 8वीच्या अखेर आर्थिक दुर्बल घटकातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन बुद्धिवान विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळण्याच्या दृष्टीने आर्थिक सहाय्य करणं हा योजनेचं उद्दिष्ट आहे. खरं तर हे परिपत्रक आत्ता चालू वर्षीचं आहे आणि ही पुढची परीक्षा आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला सेम परिपत्रक येईल, फक्त परीक्षेच्या तारखेमध्ये काय असणार आहे, बदल असणार आहे. बाकीच्या सर्व सूचना ह्या सारख्याच असतील, सर्व माहिती ही सारखीच असेल, याची सर्वांनी नोंद घ्या. तर या ठिकाणी आपण जर दुसरा मुद्दा पाहिला तर विद्यार्थ्यांचे उच्च माध्यमिक स्तरापर्यंतचे शिक्षण घेण्यास मदत करणे, विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता विकसित होऊन त्या विद्यार्थ्यांकडून आपली विद्याशाखा व राष्ट्र यांची सेवा करणे. आता परीक्षेचं स्वरूप पहा विद्यार्थी मित्रांनो. आता आपण जर पाहिलं तर केंद्र शासनाकडून 8वीच्या विद्यार्थ्यांना 10 डिसेंबर 2023 रोजी जी परीक्षा मागील वर्षी घेतलेली होती, सेम परीक्षा 2024 मध्ये देखील घेण्यात येणार आहे आणि त्या विद्यार्थ्यांना 5 वर्ष त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर 12,000 रुपये प्रति महिना, प्रति वर्ष, सॉरी, प्रति वर्ष प्रति महिना 1000 रुपये, तर प्रति वर्ष 12,000 रुपये या हिशोबाने आपण जर पाहिलं तर साधारणतः तुम्हाला 60,000 रुपयाची स्कॉलरशिप मिळणार आहे. तर सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप मिळाली पाहिजे. त्यासाठी पात्रता कोणती आहे ते समजून घ्या बाळांनो. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय शासन मान्य अनुदानित. आता हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ग्रँटेबल शाळेतलेच विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात, लक्षात घ्या. आणि ज्यांचे उत्पन्न, ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांचे उत्पन्न, आई व वडील या दोघांचे मिळून उत्पन्न 3,50,000 पेक्षा कमी असलं पाहिजे. त्यापेक्षा जास्त असेल तर ते विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकत नाहीत, हे लक्षात घ्या. त्याच पद्धतीने तुम्हाला त्यासाठी बाळांनो एकतर तहसीलदाराचा किंवा तलाठ्याचा सन 2023-24चा, आता हे जे आता चालू वर्षाचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 2023-24चा उत्पन्नाचा दाखला काढणं गरजेचं असणार आहे. आणि उत्पन्न 3,50,000 पेक्षा कसं पाहिजे, कमी पाहिजे. विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी इयत्ता 7वीमध्ये बघा, तुम्हाला इयत्ता 7वीमध्ये कमीत कमी 55% गुण मिळवणे आवश्यक आहे. अनुसूचित जातीचे जे विद्यार्थी आहेत म्हणजे SC चे असतील, ST चे असतील, त्यांना 50% गुण गरजेचे आहेत. आणि इतर ज्या कास्ट आहेत त्या कास्टच्या विद्यार्थ्यांना कमीत कमी या ठिकाणी आपण जर पाहिलं तर 50% गुण, 55% इतर कास्टच्या विद्यार्थ्यांना आणि SC आणि ST च्या 50% पाहिजे. पहा, पात्र कोण आहेत ते सुद्धा समजून घ्या. विना अनुदानित शाळेतील विद्यार्थी अपात्र आहेत. केंद्रीय विद्यालयातील जे आहेत नवोदयचे विद्यार्थी ते अपात्र आहेत. जवाहर नवोदयाचे विद्यार्थी, शासकीय वसतिगृहाच्या सवलतीचा, भोजन व्यवस्थेचा व शैक्षणिक सुविधांचा लाभ घेणारे विद्यार्थी, म्हणजे शासकीय वसतिगृहामध्ये जे विद्यार्थी राहत आहेत तर त्या विद्यार्थ्यांना देखील ही परीक्षा देता येत नाही. पहा, सैनिकी शाळेमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना देखील ही परीक्षा देता येणार नाही. याचं सुद्धा सगळ्यांनी गांभीर्य ठेवणं गरजेचं आहे. पहा, या सगळ्या गोष्टी आपण जर पाहिल्या तर त्या सुद्धा तुम्हाला पूर्ण करता आल्या पाहिजेत. पहा, आता ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो. आता मागील वर्षी 25 जुलै 2023 ला फॉर्म सुटले होते. या वर्षी देखील साधारणतः जुलै महिन्यामध्ये 2024 ला याचे फॉर्म सुटतील. म्हणजे अजून 1-2 महिन्यामध्ये हे फॉर्म तुम्हाला नक्कीच भरायला सुरुवात होईल शाळा चालू झाल्यावरती. त्याची वेबसाईट पण या ठिकाणी दिलेली आहे, MSCE Pune. साधारणतः फी पहा किती असते, 120 रुपये फी असते. विलंब शुल्क 240 असते. अतिविलंब जर केला तर 360 असते. तुम्हाला सुद्धा साधारणतः 1 ते 2 महिने हा फॉर्म भरायला वेळ असतो. नियमित शुल्कासह जर पाहिलं तर साधारणतः एक 25 दिवसामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा असतो. ओके, तर तो नक्कीच कसा भरायचा, काय करायचं, ज्यावेळेस फॉर्म सुटतील 100% त्याची माहिती तुम्हाला मी देईल. पहा, आता याच्यामध्ये 2 पेपर असतात. कोणते 2 पेपर असतात? एक असतो मेंटल ॲबिलिटी टेस्ट, बौद्धिक क्षमता चाचणी असं म्हणतो. 90 गुण असतात, 90 प्रश्न असतात. कालावधी सुद्धा सगळ्यांना माहिती आहे, या ठिकाणी 90 मिनिटे एवढा कालावधी असतो. साधारणतः पेपरची वेळ जर पाहिली तर सकाळी 10:30 पेपर चालू होतो तर 12 वाजेपर्यंत असतो. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर दुसरा म्हणजे 12:30 पासून दुसरा पेपर चालू होतो, शालेय क्षमता चाचणी, त्याला आपण स्कॉलरशिप ॲप्टिट्यूड टेस्ट असं म्हणतो.
तर त्याचे सुद्धा 90 गुण, 90 प्रश्न आणि कालावधी देखील 90 मिनिटे एवढा असतो. पहा, पात्रता गुणांचा जर विचार करायचा असेल तर 40% गुण गरजेचे आहेत. फक्त जे SC चे विद्यार्थी आहेत, ST चे विद्यार्थी आहेत, दिव्यांग विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना 32% गुण मिळणं गरजेचं आहे. हे गुणांच्या बाबतीमध्ये सगळ्यांनी लक्षात ठेवा जे पात्र होणार आहेत. आता विषय बघा, तुम्हाला एकूण जर पाहिलं तर मॅटमध्ये 90 जे प्रश्न असणार आहेत ते बहुपर्यायी प्रकारचे आहेत, म्हणजे MCQs multiple choice प्रकारचे असतात. सॅटचे प्रश्न देखील तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो 90 प्रश्न असतात, ते सुद्धा MCQs म्हणजे बहुपर्यायी असतात. त्यामध्ये विषय बघा बाळांनो, 7वी व 8वीचे जे विषय आहेत त्यावरती खऱ्या अर्थानं परीक्षा होते. 80% जवळपास गुण हे 8वीचे असतात, साधारणतः 20% गुण हे 7वीचे असतात. पहा, तर सामान्य विज्ञान एकूण गुण 35, त्यानंतर समाजशास्त्र एकूण गुण 35, गणिताचे एकूण गुण 20, असे एकूण 90 गुण त्या ठिकाणी पाहायला मिळतात. पहा, गुणांची विभागणी सुद्धा जर पाहिली तर विज्ञानामध्ये वेगवेगळे विषय आहेत. तुम्ही सायन्सला 12वीला गेल्यावरती तुमच्या लक्षात येईल, 11वी 12वी सायन्समध्ये. तर भौतिकशास्त्र त्याला आपण फिजिक्स असं म्हणतो, 11 गुणांसाठी येईल. रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री 11 गुणांसाठी आहे. बायोलॉजी म्हणजे जीवशास्त्र 13 गुणांसाठी विचारला जातो, म्हणजे एकूण 35 गुण. समाजशास्त्र जर पाहिलं तर एकूण 35 गुण आहेत. इतिहासाचे 15 गुण, नागरिकशास्त्र 5 गुण, भूगोल 15 गुण, असे एकूण जर पाहिले तर 35 गुण आहेत. आणि राहिला विषय तुमचा गणित विषय, जे तुमचं 8वीचं गणित असतं त्या 8वीच्या गणितावरती तुम्हाला 20 गुणांचे प्रश्न मिळतात. आपल्या मागील वर्षी बऱ्याच विद्यार्थ्यांना 20 पैकी 20 गणितात मार्क्स मिळालेले आहेत. आपला टॉपर 172 गुणांचा 180 पैकी आलेला आहे. अतिशय जबरदस्त अभ्यास आपले विद्यार्थी करतायत. यावर्षी माझी इच्छा आहे की आपले विद्यार्थी 180 पैकी 180 गुण कसे मिळवतील. मागील आतापर्यंत जेवढे आपण लाईव्ह लेक्चर घेतले ते प्रत्येक वर्षाचा लाईव्ह मी जूनमध्ये सुरू केलंय. यावर्षी मी एप्रिलमध्ये सुरू करतोय, 2 महिने आधी. 100% यावर्षी मला आपला टॉपर हा 180 आउट ऑफ 180चा पाहिजे. त्यासाठी बाळांनो रोज सकाळी लाईव्हला नक्की जॉईन करा. तुम्ही सर्वजण हे जे 60,000 रुपयाची स्कॉलरशिप आहे ते नक्कीच सर्वजण मिळवतील. पहा, आता माध्यम बघा बाळांनो, ही परीक्षा तुम्हाला साधारणतः एकूण 7 भाषांमध्ये देता येते. त्यामध्ये उर्दू, हिंदी, मराठी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू व कन्नड अशा भाषा आहेत. तर तुम्हाला जी भाषा योग्य वाटते ती तुम्ही निवडून काय करू शकता. 4 वर्तुळ तुम्हाला 4 वर्तुळ दिलेले असतात, त्यापैकी योग्य जे वर्तुळ आहे ते वर्तुळ तुम्हाला रंगवायचं असतं. प्रवेशपत्र जर पाहिलं तर परीक्षेच्या आधी 10 दिवस ते प्रवेशपत्र तुम्हाला मिळेल. परीक्षेचं मूल्यमापन पहा बाळांनो, त्यामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नसते, म्हणजे तुम्ही सर्वच्या सर्व 180च्या 180 प्रश्न सोडवायचे असतात. मी नक्कीच तुम्हाला परीक्षेच्या आधी सुद्धा सांगत असतो पेपर कसा लिहायचा आहे, कशा पद्धतीने प्रेझेंटेशन करायचं आहे, कसे गुण मिळवायचे, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी 100% परीक्षेच्या आधी सांगणार आहेत.
आपण जर पाहिलं तर एकूण महाराष्ट्रातील आपण जर पाहिलं तर शिष्यवृत्तींची संख्या 1 लाखापेक्षा जास्त असते आणि जागा आहेत बाळांनो फक्त 11,682. आता माझ्या माहितीप्रमाणे आपण जर पाहिलं तर ह्या 11,682 मध्ये जवळपास 5,000 विद्यार्थी आपले असतात. लक्षात घ्या, साधारणतः 5,000 विद्यार्थ्यांमध्ये तुम्ही सुद्धा असणार आहात, याची सगळ्यांनी नोंद घ्या आणि 100% तुम्हाला ही 60,000 रुपयाची स्कॉलरशिप मिळवून देण्यासाठी मी सज्ज आहे. पुढचा मुद्दा जर विद्यार्थी मित्रांनो पाहिलं तर निकाल साधारणतः आपल्याला माहिती आहे की एक 2-3 महिन्यानंतर काय होतो, निकाल लागतो. म्हणजे साधारणतः डिसेंबरमध्ये परीक्षा झाली तर फेब्रुवारीमध्ये साधारणतः तुम्हाला निकाल पाहायला मिळतो. पहा, तर शिष्यवृत्ती किती मिळते पहा बाळांनो, 9वी ते 12वी म्हणजे साधारणतः आणि पुढे 1 वर्ष, म्हणजे असं आपण जर पाहिलं प्रथम संधीमध्ये एकूण 5 वर्ष तुम्हाला ही स्कॉलरशिप मिळते आणि दर वर्षाला तुम्हाला 12 म्हणजे 12 पंचे 60,000 रुपये एवढी स्कॉलरशिप विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला मागील वर्षीपासून देण्यास सुरुवात केलेली आहे. तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर त्यांच्या कंडिशन सुद्धा समजून घ्या. तुम्हाला 11वी 12वीला जर स्कॉलरशिप मिळवायची असेल तर 10वीमध्ये तुम्हाला कमीत कमी 60% गुण मिळाले पाहिजे. जर 10वीला 60% गुण नसतील तर तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार नाही. अशा पद्धतीने तुमच्या समोर ही संपूर्ण माहिती अतिशय अचूक तुमच्या समोर ठेवलेली आहे. चांगल्या पद्धतीने सगळ्यांनी अभ्यास करा. जे SC ST चे विद्यार्थी आहेत त्यांना कमीत कमी 55% गुण 10वीला मिळणे गरजेचे आहे, तर त्यांना 11वी 12वीला ही स्कॉलरशिप मिळेल. अशा प्रकारे सर्वच्या सर्व तुमच्या मनातल्या शंका या ठिकाणी निरसन झालेल्या असतील अशी मला 100% खात्री आहे. आपलं जे लाईव्ह सुरू आहे त्या लाईव्हला सगळ्यांनी जॉईन करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनलला आपल्या बाळांनो सबस्क्राईब करून ठेवा, एक लाईक करा. तुमचा एक लाईक मला चांगल्या पद्धतीचं प्रोत्साहन देत असतो. तर सर्व माझ्या प्रिय विद्यार्थ्यांना ऑल the best आहे. नक्कीच तुम्ही सर्वजण या परीक्षेमध्ये सिलेक्ट होणारच आहात याची मला 100% खात्री आहे. Thank you so much, all the best all my dear, thank you so much.